हवेली तालुक्यातील फुलगाव गावातून एक अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली आहे. अंगणात खेळत असणाऱ्या 8 वर्षाच्या मुलाच्या हातात बैलाला बांधलेली दोरी अडकली आणि पुढे काय घडलंय ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत अधिक माहिती अशी की शौर्य नावाचा मुलगा अंगणात खेळत असताना त्याने अंगणातील बैलाला बांधलेली दोरी हातात घेतली. त्यावेळी बैल घाबरल्याने तो पळत सुटला आणि या दोरीने शौर्यच्या गळ्याभोवती आणि अंगावर फास बसला. त्यामुळे तो बैलाच्या मागे दोरीमुळे फरफटत गेला. काही अंतरापर्यंत त्याला बैलाने फरफटत नेले. या घटनेत त्याला जबर मार लागला. बाहेर कसला तरी आवाज आल्याने त्याचे पालक धावत आले. शौर्यला तातडीने जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल केले होते. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. शौर्य हा फुलगाव येथील शाळेत दुसऱ्या इयत्तेत शिकत होता, तर घरात तो एकुलता एक मुलगा होता. त्याच्या जाण्याने कुटुंबावर सध्या शोककळा पसरली आहे. या प्रकरणी लोणीकंद पोलिसांनी आकस्मिक मृत्यू अशी नोंद केली आहे. सध्या ही बातमी व्हायरल होताच अनेक जण यावरती भावूक प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.